अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करून आजचा दिवस तुमचा खूप शुभ जाऊ स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता आपण स्वामी भक्त आहोत, माझे बरेच ताई दादा आपण सगळेजण स्वामी भक्त आहोत, तर आपल्याला मांसाहार केला तर चालेल का? माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांचा असा प्रश्न आहे की मांसाहार केला तर चालेल का? तर आपण त्याच टॉपिकवर आज बोलणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. अतिशय महत्वाची माहिती आहे, तुम्ही जाणून घ्या की आपल्याला आपण मांसाहार करायचा की नाही करायचा. आणि बघा, तसंच तुम्हाला मी सांगते, तुम्ही नवीन असाल, आता व्हिडिओ माझे कोणी तुम्ही बघत असाल, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग तर बघा, माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांचा बघा सगळ्यांचाच असा प्रश्न असतो, जे भक्त असतात स्वामी भक्त त्यांचा सगळ्यांचा प्रश्न असतो, ते घाबरत असतात बघा की आता मी मांसाहार करतो तर मी स्वामी सेवेत यायचं की नाही, स्वामी सेवा मी करायची की नाही, हा प्रश्न येत असतो. त्या भीतीने आहे ना ते बघा स्वामी सेवेत येत नाहीत. असे बरेच म्हणजे भक्त आहेत की ते असे स्वामी सेवेत येत नाही, अर्धवट सोडून देतात. तर बघा, तुम्हाला मी आज ते सविस्तर माहिती देणार आहे. बघा, पहिला प्रश्न, आपण सेवा करतो, स्वामींची आपण सेवा करतो, पारण करतो, संकल्पित सेवा करतो, कोणती आपण सेवा करतो छोटी मोठी. तर बघा, त्याच्यात पहिला नियम असा असतो की मांसाहार वर्ज्य करायचा असतो तरच आपण सेवा करू शकतो, बरोबर. तुम्हाला तर माहितच असेल की आपण कोणतीही सेवा करत असतो तर आपल्याला बघा वर्ज्य करायचं असतं, मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा असतो, बरोबर, तुम्हाला माहितच असेल. आणि बघा कसं असतं ना, ज्यावेळेस आपण केंद्रात जातो, ज्यावेळेस आपण नवीन असतो, बघा बघा तुम्ही नवीन आहात, जुने आहेत, काही नाही, बघा सगळे सारखेच असतात स्वामी भक्त. असं नाही की आता हा नवीन आहे आणि तो जुना आहे, असं नसतं काहीच, सगळे सारखेच असतात स्वामी भक्त. तर बघा तुम्हाला मी सांगाल, आपण ज्यावेळेस केंद्रात जातो, आपण नवीनच असतो, स्वामी सेवेत आलेलो, आपल्याला काहीच माहिती नसतं, बघा काही नियम आपल्याला माहितच नसतात, त्यामुळे आपण पाळत नाही, तर आपल्याकडे छोट्या मोठ्या चुका होत असतात, तर त्याच्याने खूप आपल्या याच्यात सुद्धा प्रॉब्लेम येतात आयुष्यामध्ये, असं असतं. तर बघा त्या गोष्टी काही नियम पाळायला लागतात असं असतं. आणि ज्यावेळेस आपण केंद्रात जातो बघा त्यावेळेस सुद्धा आपल्याला सांगतात, केंद्रामध्ये आपण ज्यावेळेस स्वामींच्या केंद्रात जातो, तुम्ही गेले असाल तर तुम्हाला माहितीच असेल, तर त्यावेळेस आपल्याला सांगितलं जातं तुम्हाला स्वामी सेवेत यायचं असेल तर बघा तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे तरच तुम्ही स्वामी सेवा करायची, असा नियम आपल्याला सांगतात, बरोबर. तुम्हाला माहितच असेल तरी मी तुम्हाला सांगते, कारण माझे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहित नसेल कदाचित असं मला वाटतं, म्हणून मी सांगते. तर आपल्याला सांगितलं जातं की मांसाहार वर्ज्य करायचा तरच तुम्ही स्वामी सेवेत या, असं आपल्याला कडकडीत नियम आपल्याला पाळावे लागतात असं असतं. तर तुम्ही विचार करा, आता तुम्ही विचार कराल की आता मी मांसाहार करतो तर मी स्वामी सेवा करायची का, मी पारायण करायचं का? तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही अवश्य करू शकता, तुम्ही काही घाबरायचं नाहीये. बघा तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे ना, तुम्ही बिनधास्त या. बघा कसं असतं ना, स्वामी मार्गात यायचं की नाही स्वामी स्वतः ठरवतात असं असतं, आपण कोणी मनाने नाही येत. बघा तुम्हाला खूप असं वाटतंय मनातून की मला आता स्वामी सेवा करायची, तुम्ही दिवसात एकदा तरी नाव घेताय स्वामी महाराजांचं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही न मंत्र जप करता किंवा नाव घेता बघा, तर ते खूप हे नाव घेणं सुद्धा नशिबात भाग्याची गोष्ट असते, असं असतं. कारण बघा कसं असतं ना, स्वामी मार्गात कोणाला आणायचं की नाही, अध्यात्मामध्ये कोणाला आणायचं की नाही हे स्वामींना माहित असतं आणि ते बरोबर आणत असतात. तुम्हाला मी बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे. तर आपण आज बघणार आहोत की मांसाहार करायचं की नाही या टॉपिकवर आपण आज बोलणार आहोत. आणि कसं आहे ना बघा, कसं असतं, आपण ज्यावेळेस मांसाहार करतो त्यावेळेस आपल्याला बघा आपण आपल्याला देवाजवळ जावायला नाही लागत, आपण देवाला दिवा नाही लावू शकत आपण, कारण मांसाहार खाल्लेला असतो आपण, एखादा जीव आपण मारून खाल्लेला असतो बघा, असं असतं. कारण कसं असतं ना, ज्यावेळेस आपण पुण्य कमवतो, आपले कर्म ज्यावेळेस चांगले ठेवतो आपण, बरोबर, तर आहे ना काय होतं ना, आपण ज्यावेळेस खातो ना मांसाहार, ज्यावेळेस आपण खातो तर त्यावेळेस बघा, मी माझं स्वतःच सांगते वैयक्तिक की माझं कसं होतं, म्हणजे ज्यावेळेस मी स्वामी सेवेत आली होती त्यावेळेस मी खात होती, स्वामी सेवेत येऊन सुद्धा मी खात होती, सेवा करत होती आणि खात होती. म्हणजे ज्यावेळेस मी सेवा करणार त्यावेळेस मी खात नव्हती, पण हळूहळू माझं सुटून गेलं. आता मी पूर्णपणे शाकाहारी आहे, म्हणजे मी आता मांसाहार करत नाही पूर्णपणे, आता मी बंद केले. म्हणजे मी नाही, माझं स्वामी महाराजांनीच बंद केलं. अतिशय खूप चांगलं झालं ते की मांसाहार बंद केलं माझं स्वामी महाराजांनी. बघा तुम्ही पण नवीन आहात, तुम्हाला काहीच माहिती नाहीये, तुम्ही स्वामी सेवेत नवीनच आहात, तर बघा तुमचं सुद्धा मांसाहार सुटेल. बघा तुम्हाला सांगू का, जी लोक हे असतात बघा, मच्छी विकणारे लोक असतात बघा, मच्छी कापणारे वगैरे लोक असतात बघा, तर मच्छी मार्केटमध्ये, तर बघा त्या ती लोक सुद्धा स्वामी सेवा करतात, तरी त्यांना स्वामी महाराज प्रचिती देतात, अनुभव देतात. मग आपल्याला का नाही, आपण तर सामान्य माणसं आहोत, आपण तर एवढं पण हे नाहीये की आपण दररोजच खातोय असं बी नाहीये. म्हणून तुम्हाला मी सांगेल बघा, तुम्ही मांसाहार करताय ना, बिनधास्त करा, बिनधास्त खावा, काही हरकत नाही, तुमचं हळूहळू आहे ना सुटून जाईल मांसाहार. आणि कसं असतं ना, फक्त एवढाच विषय असतो की आपण बघा ज्यावेळेस मांसाहार करतो ना त्यावेळेस आपण देवाजवळ जात नाही, देवाजवळ फिरकायचं नसतं, आपण देवाला दिवा नाही लावत, अगरबत्ती नाही लावू शकत, देवाच्या पाया नाही पडू शकत, देवापासून आपल्याला लांब राहावं लागतं. काय फायदा आहे सांगा बरं त्या गोष्टीचा मग, की देवाजवळ आपल्याला जाण्यासाठी एखादी वस्तू अडवत असेल तर ती नाही खाल्लेली बरी नाही का? बघा असं असतं, तुमचं सुटून जाईल, काय हरकत नाही, पण तुम्हाला खाऊशी वाटतं ना, तुम्ही खावा बिनधास्तपणे. आणि बघा कसं आहे, आपण कोणत्याही ग्रंथाला हात नाही लावू शकत, कोणतीही पोथी वाचू नाही शकत, कोणतेही पाठ करू नाही शकत, काही करू शकत नाही आपण, असं असतं. कारण कसं असतं ना, आपण जे पुण्य कमवायला जातो, आपल्यात जी सकारात्मकता येत असते, जी पॉझिटिव्हिटी येत असते आपल्याला दररोज आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस आपलं मन शुद्ध होत असतं. तर तिथे आहे ना बघा, जे पवित्र झालेलं मन असतं ना ते अशुद्ध होतं मांसाहार केल्याने. मी तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही खाऊ नका, तुम्ही खावा, पण बघा मी तुम्हाला सांग माझं सांगायचं काम आहे म्हणून सांगते, तर आपलं मन आहे ना अशुद्ध होतं. कारण दोन दिवस आपल्या म्हणजे असं नाही एक दिवसच खाल्लं मी, आता समजा दुपारी खाल्लं तर संध्याकाळी माझं पूर्ण म्हणजे पूर्ण पचून जाईल असं काही नसतं. बघा पचनक्रिया आपली होत नसते लगेच. पण कसं असतं ना, दोन दिवस आपल्या पोटामध्ये आपल्या शरीरामध्ये ते अन्न असतं, मांसाहार केलेला आपण जे जेवत असतो ना, तर ते दोन दिवस असतं आपलं. तर आपण आज आपल्याला आता सेवा करायची, आपल्याला आज मांसाहार खायचा तर आपल्याला सेवा करायची नाही, बरोबर? मग आपण उद्या सेवा करायची, पण काय अर्थ आहे सांगा बरं त्याचा? कारण आपल्या शरीरात आपल्या पोटामध्ये दोन दिवस ते कंटिन्यू असतं राहिलेलं अन्न, मांसाहार असं असतं. तर आता तुमच्यावर आहे बघा, मांसाहार खरा खायचा की नाही खायचा. बघा मी काही बंधन नाही करत, मी काही कोणी मोठी नाहीये तुम्हाला सांगणारी, पण माझं काम होतं सांगायचं म्हणून मी सांगितलं. कारण माझे बरेच स्वामी भक्तांचे असे प्रश्न होते की मांसाहार केला तर सेवा कशी करायची, म्हणून म्हणलं चला आता या टॉपिकवर व्हिडिओ बनवते मी. तर बघा कसं असतं ना, आपण ज्यावेळेस देवाचं करत असतो, तुम्हाला मी सांगितलं आता, तुम्हाला असं वाटत असेल आता मी आता मी मांसाहार खातो तर मी आता स्वामी सेवा सोडून देतो, आता मी हेच करणार नाही, स्वामी सेवाच करणार नाही, मी मांसाहारच खाणार. तर बघा तुम्हाला मी सांगते, तुम्हाला खायची ना, तुमची इच्छा आहे ना तर तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही. तुम्ही स्वामी सेवेत सुद्धा येऊ शकता, तुम्ही स्वामी सेवा करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि तसंच बघा कसं असतं ना, तुमची धूढ इच्छा आहे बघा, तुमची धूढ इच्छा आहे, तुमची खूप इच्छा आहे की आता मला आता मला सेवा करायची, आता मी स्वामींचं नामस्मरण करणार, माळ जपणार किंवा परत सेवा करणार, पारायण करणार, तारक मंत्र बोलणार, असं तुम्हाला वाटत असतं ना, तर हे सगळं स्वामी सगळं घडून घडून आणत असतात, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्हाला काही घाबरायचं नाहीये. तुम्ही जर खात आहे तर तुम्ही बघा खुशाल, तुम्ही बिनधास्त तुम्ही स्वामी सेवा करा, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला मी एक नियम सांगते, तो तुम्हाला पाळायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला खायचं आहे बघा, तुम्हाला आता आज तुम्ही ठरवलं आता उद्या मला खायचं आहे, तर मी तुम्हाला सांगते उद्या तुम्हाला माळजप करायची नाही, नामस्मरण करायचं नाही, काही तुम्ही सेवा करताय नित्यसेवा तर ती काही करायची नाही, पूर्ण दिवस काहीच करायचं नाही देवाचं. कारण कसं असतं ना, तुम्ही जर सकाळी नित्यसेवा केली आणि जर तुम्ही सकाळी संध्याकाळी जर खाल्लं मांसाहार तर काय उपयोग आहे सांगा बरं त्या सेवेचा? हा किती पाप लागणार आहे आपल्याला सांगा बरं. म्हणून तुम्हाला मी बोलणार आहे की बघा तुम्ही आहे ना, बघा तुम्हाला आता समजा खायचं आहे, मांसाहार खायचा आहे उद्या, तर तुम्ही आजच हे करायचं, ठरवायचं की आता मला उद्या खायचं तर मी सेवा करणारच नाही, असा निश्चय करायचा. नाही तर तुम्ही सकाळी खाल, आपलं सकाळी सॉरी सकाळी तुम्ही नित्यसेवा कराल, सगळी सेवा तुम्ही कराल आणि संध्याकाळी तुम्ही खाणार, असं नका करू प्लीज. कारण कसं असतं ना, हे चांगलं नसतं असं मी तुम्हाला सांगेल. कारण बघा ज्या दिवशी आपल्याला खायचं त्या दिवशी पूर्णपणे आपल्याला आपल्या देवाजवळ फिरकायचं नसतं. आणि तुम्हाला माहिती आहे आपण पारायणामध्ये सुद्धा आपण हे करत असतो, पारायण ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस सुद्धा आपण वर्ज्य करत असतो मांसाहार, तुम्हाला माहितच असेल तरी मी तुम्हाला सांगते. तर म्हणून तुम्हाला मी सांगेल, तुम्ही नियमच एक असा पाळून ठेवायचा, स्वतःला अशी शिस्तच लावायची की मला आता मी नित्यसेवा करतो ना तर मी रोज नित्यसेवा करेल, सेवाच करणार, मांसाहार खाणार नाही. तर तुम्हाला मांसाहार खायचा आहे तर तुम्ही एक अशी शिस्त लावा स्वतःला की आता मी मांसाहार मला खायचा आहे तर आता मी उद्या सेवा नाही करणार, असं काहीतरी चांगलं तुम्ही वागा करा, तरच तुम्हाला त्या सेवेचे सुद्धा फळ भेटेल. परत तुम्ही बोलता की मॅम आम्ही किती सेवा करतो तरी अं, तरी आम्हाला फळ भेटत का नाही? कारण बघा याच्या मागे अशीच कारण असतात. का-, कारण बघा आपल्याला मांसाहार खाण्यास, खाण्यासाठी सुद्धा नियम दिलेले आहेत, म्हणजे वार दिलेले आहेत. कारण बघा लोक अशी भरपूर आहेत की कोणत्याही दिवशी खात असतात. बघा तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं की मांसाहार आपण सोमवारी, गुरुवारी, शनिवारी खायचा नसतो. काही लोक अशी असतात ना बघा, आता समजा एखाद्या पार्टीमध्ये जर मुलं गेली ना, जेंट्स लोक गेले ना, तर बघा खातात, वार नाही बघत. आता वार कोणता आहे, गुरुवारचं सुद्धा खातात. अशी काही लोक लई आहेत, मग तुम्हाला मी सांगेल. कारण बघा अशी भरपूर लोक आहेत की चतुर्थी बघत नाही, पौर्णिमा बघत नाही, एकादश बघत नाही, कालाष्टमी, दुर्गाष्टमी काही बघत नाही, खातात बिनधास्त. तर बघा हे सगळं आपल्याला ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस नाही वाटत काय, पण नंतर आपल्या हळूहळू आहे ना आपल्या आयुष्यात जे काही संकट असतात बघा, दुःख येतच असतात, काही ना काही प्रॉब्लेम येतच असतात, ते कमी होत नाही. याचे कारण असेच सगळे असतात, पण आपल्याला ती बारीक सारीक गोष्टी हे दिसत नसतात, असं असतं. त्यामुळं मांसाहार करायला सुद्धा बघा, नॉनव्हेज खाण्यासाठी सुद्धा काही नियम, काही वार दिलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला पाळावे लागतात. तसेच आपल्याला आपल्या स्वामींची सेवा सुद्धा करायची असते, असं असतं. कारण आपण स्वामी सेवेत आहोत तर आपल्याला बघा दर महिन्याला म्हणजे महिन्याभरात जेवढे सण येतील, दुर्गाष्टमी, कालाष्टमी, पौर्णिमा, अमावस्या, गुरुवार, एकादशी, चतुर्थी, आपल्याला प्रदोष व्रत, आपल्याला असं काही ना काही बघा आपल्याला आपण सेवाच करत असतो, आपला पूर्ण महिना त्याच्यातच जातो, असं असतं. मग आता तुम्ही ठरवायचं की तुम्हाला मांसाहार ज्या दिवशी खायचंय तर त्या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा करायची नाही, फक्त हाच नियम एक फॉलो करा. आता तुम्हाला समजलं असेल. आता तुम्हाला सांगू का, माझं ज्यावेळेस मी आता खात होती ना, ज्यावेळेस स्वामी सेवेत सुद्धा मी आधीपासून खात होती, स्वामी सेवेत आल्यावर सुद्धा मी मांसाहार खात होती, पण नंतर नंतर आहे ना मी सोडून दिलं. म्हणजे कसं त्यावेळेस आहे ना माझं नंतर हळूहळू काय व्हायचं ना, मी खायची ना तर माझं डोकं असं दुखायचं, मंद व्हायचं, असं मंद झाल्यागत असं चिडचिड व्हायची खूप. बघा तुम्ही पण नोट करा बघा स्वतःला कधीतरी, बघा तुम्ही स्वतःला असं ज्यावेळेस मांसाहार खाल तेव्हा तुमचं बुद्धी, तुमचं म्हणजे असं आहे ना माइंड पूर्ण म्हणजे असं फ्रेश नाही वाटत तुम्हाला, चिडचिड होते, असं तुम्ही सुद्धा नोट केलं असेल बघा. म्हणून मी तुम्हाला सांगेल, कारण माझं मी सांगते तुम्हाला, माझं ज्यावेळेस माझं असं होत होतं म्हणजे डोकं दुखायचं, असं मंद झाल्यागत वाटायचं, दोन तीन दिवस कंटिन्यू डोकं दुखायचं मांसाहार केल्यामुळे. मग त्यामुळे नंतर नंतर मी बंदच केलं पूर्णपणे. हे सगळं स्वामी महाराजांनी घडवून आणलं, खूपच चांगलं झालं माझ्या आयुष्यात की माझं मांसाहार स्वामी महाराजांनी बंद केलं. आपण काय येत असतो स्वामी सेवेत, कारण बघा आपण संसारिक माणसं आहोत. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलं की आपल्याला अडचणी असतात, संकट असतात, तर ते आपल्याला कुठेतरी विश्वास असतो म्हणून आपण स्वामी सेवेत येस, येत असतो आपण. कारण मग आपण सहजासहजी आहे ना बघा कोणत्या व्यक्तीवर, समोरच्या कोणत्या व्यक्तीवर आपण विश्वास नाही ठेवू शकत. आपण एखाद्याला आपले दुःख नाही सांगू शकत, पण आपण बघा देवावर लगेच विश्वास ठेवतो, तर तो विश्वास आपला ठाम पाहिजे की माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत तर कशाला घाबरायचं, असा हा विश्वास ठेवायचा. कारण बघा आपण स्वामी सेवेत काय येतो तुम्हाला मी आता सांगितलं की आपली जी काही संकट असतात, दुःख असतात, जर निवारण्यासाठी आपली मदत होत असते. किती टेन्शन आलं आपल्याला तर आपल्याला टेन्शन राहत नाही. खूप मोठं टेन्शन असेल ना तर आपल्याला ते छोटंसं वाटतं. कशामुळे? कारण आपण स्वामी सेवेत आहोत म्हणून. आणि आपण जर स्वामी सेवेतच नसलो तर बघा तुम्हाला किती डिप्रेशन येईल, किती टेन्शन येईल.
तर कोणी तुमची मदत नाही करणार असं असतं. कारण ते कसं, ज्यावेळेस आपण स्वामी सेवेत येतो ना त्यावेळेसच आपलं माइंड पूर्णपणे चेंज होत असतं, आपलं मन शुद्ध शुद्ध अंतःकरण आपण आपलं शुद्ध होत असतं. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलंय हे, म्हणूनच आपल्याला स्वामी सेवेत यायचं असतं. आपण अध्यात्मामध्ये आहोत, आपल्याला त्याचे नियम सुद्धा पाळायचे असतात. तर तीच एक तुम्ही काळजी घ्या. ज्यावेळेस तुम्ही मांसाहार तुम्हाला खायचा आहे ना, तुम्ही बिनधास्त खा, तुम्ही स्वामी सेवा स्वामी सेवा तुम्ही करू शकता, तुम्ही स्वामी सेवेत येऊ शकता, अशी काही चिंता नाहीये. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की आता मी एवढं खातो मांसाहार, बाबा आता मी नाही आलेलं बरं स्वामी सेवेत, खूप कडक रूल्स असतात. तर तसं काही नसतं बघा. आपले स्वामी महाराज भोळे बाबडे आहेत बघा, आपल्या भक्तांना ते खूप माफ करतात लगेच, एका एका सेकंदात ते लगेच माफ करत असतात. फक्त आपण आपल्याकडनं चुका होऊन द्यायच्या नसतात, कारण ते आपली स्वामी आई आहे, तर ती त्यांच्या लेकरांना त्यांच्या भक्तांना कसं ती रागवेल सांगा बरं तुम्ही. म्हणून तुम्हाला मी सांगाल बघा, तुम्ही खाताय ना, तुमची इच्छा आहे ना, तर तुम्ही खाऊ शकता. आणि तसंच तुमची इच्छा आहे स्वामी सेवेत यायची, स्वामी सेवा करायची, तर ते, ते सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आपण नामस्मरण कधीही कुठेही करू शकतो, त्याला काही वेळेचे नियमाचे काही बंधन नाहीये बघा, आपण कधीही कुठेही करू शकतो. पण ज्यावेळेस बघा आपण मांसाहार करतो त्यावेळेस बघा आपल्याला कुठेतरी अशी खंत वाटत असते की मी चुकीचं वागलो, की मी आता हे मांसाहार खाल्ला आहे तर मी नामस्मरण सुद्धा करायचं नाही, तर करायचा आपल्याला प्रश्न पडतो. तर बघा म्हणून तुम्हाला मी सांगते बघा, जर तुम्ही खात असाल तर तुम्ही खा बिंदास, पण बघा तुम्ही मांसाहार खाताय तर तुम्हाला बघा नामस्मरण सुद्धा तुम्ही करायचं नाही, कारण त्यांचं नाम घेणं सुद्धा योग्य नाही त्यावेळेस. कारण आपण एक आपली अपवित्रता आपली झालेली असते त्यावेळेस, अशुद्ध आपण झालेलो असतो, तर आपलं आपण जी काही सेवा करत असतो आपलं शुद्धीकरण होत असतं. पण ज्यावेळेस आपण मांसाहार खातो तर पूर्णपणे आपलं पूर्ण म्हणजे अशुद्ध आपण होत असतो, असं असतं त्यामागचं कारण. म्हणून तुम्हाला मी सांगेल बघा, तुम्ही नामस्मरण सुद्धा करायचं नाही. आणि कसं होतं ना, ज्यावेळेस खरा भक्त कसा असतो माहितीये, खरा स्वामी भक्त कसा असतो माहितीये का, ज्यावेळेस बघा आपण ज्यावेळेस नित्यसेवा करतो, स्वामींची कोणती सेवा करतो आपण दररोज करतो, न चुकता करतो, बरोबर. पण ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस आपण करत नाही, कुठेतरी मनाला हुरहुर लागते बघा, कुठेतरी हुरहुर लागते की आता बाबा आज मी सेवा केली नाही, आज मी आरती केली नाही, आज मी काहीच केलं नाही, नामस्मरण सुद्धा केलं नाही, माळ जपली नाही, म्हणजे आपल्याला असं वाटतं बघा. तर तो खरा स्वामी भक्त असतो, कारण त्यावेळेस आपण पूर्णपणे स्वामीमय झालेलो असतो, असं असतं. तर म्हणून तुम्हाला मी सांगते, तुम्हाला जर काहीच वाटत नाही ना की आता मी काहीच केलं नाही, जाऊ दे चल काय नाही होत, तर बघा तुम्ही मग नाही, तुमचं तुम्ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचलेच नाही मग, असं मी तुम्हाला सांगेल. ज्यावेळेस तुमच्या मनाला खंत वाटते की बाबा आता मी स्वामी महाराजांची सेवा नाही केली, सेवा नाही केली असं वाटतं. आता बघा माझं सुद्धा मी सांगते, कुठं बाहेर गेली मी, समजा काही प्रॉब्लेम असले, अं, म्हणजे काही हे असतं आपलं सुतक बिटाळ वगैरे काही असतं, तर त्यावेळेस आपण करत नाही. तर मला दहा दिवस हे एवढं अवघड जातात, एवढे अवघड वाटतात, तुम्हाला काय सांगू.
मला खूप अवघड जातं ते दहा दिवस, कारण मला देवापर्यंत मला जाताच येत नाही, कोणती सेवाच करता नाही येत. तर मला नुसती हुरहुर लागते की बाबा कधी दहा दिवस संपतात, कधी दशक्रिया होते, कधी काय होते, असं वाटत असतं बघा, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगते बघा, तुम्हाला सुद्धा असं हुरहुर तुमच्या मनाला अशी वाटली पाहिजे की आता मी स्वामी मार्गात आहे, स्वामी सेवा मी करते दररोज, तर मी आज का नाही केली, आता ते सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे, असं असतं त्याच्या मागचं कारण. तेव्हाच मग तुम्ही स्वामीमय झालेले असतात पूर्णपणे, तेव्हाच तुम्ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचलेले असतात. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल त्यावेळेस खरा भक्त असा असतो. स्वामी महाराजांना वाटतं की या भक्तांनी माझी सेवा केली पाहिजे, म्हणून आपण स्वामी सेवेत आहोत. बघा, आपण फक्त निमित्त आपण आपण आहोत, पण मात्र सगळं करणारे ते आहेत बघा. करता आणि करू दे तुझं एक स्वामी नाथा, सगळे कारण करतात, सर्व करणारे तेच आहेत, तर आपण काहीच नाहीये, आपण फक्त शून्य आहे. आपली जरी इच्छा जरी आपली असली, तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलंय, आपली इच्छा जरी आपली असली तर सगळं करून घ्यायचं सुद्धा त्यांचंच असतं, असं असतं. तुम्हाला सांगू का, आता प्रत्येक भक्ताला आहे ना बघा असा प्रश्न पडायलाच पाहिजे आणि तो पडायलाच पाहिजे. बघा कोणता प्रश्न, तर मी आज स्वामी महाराजां स्वामी महाराजांसाठी मी आज किती वेळ काढू, दिवसभरातून मी किती वेळ काढू स्वामी महाराजांसाठी, किती वेळ मी सेवा करू, स्वामी महाराजांसाठी मी काय काय करू, हा असा प्रश्न आहे ना पडायलाच पाहिजे. कारण कसं आपण आता जेवतो, आपल्याला भूक लागली आपण जेवतो, बरोबर, आपल्याला ते कळतं. तसंच आपल्याला बघा आपल्या आयुष्यात आपल्याला काही गोष्टी कळत असतात की आपल्याला आता आंघोळ करायची, आपल्याला जेवायचं, आपल्याला झोपायचं. तसंच आपल्याला सुद्धा आपल्या देवांबद्दल, स्वामी महाराजांबद्दल काहीतरी थोडंसं तरी वाटलं पाहिजे की आता आज आता गुरुवार आहे तर मी या स्वामींची सेवा करणार, पूर्ण दिवस मी आपल्या स्वामी महाराजांसाठी, माझ्या गुरूंसाठी देणार. हा प्रश्न बघा प्रत्येक स्वामी भक्ताला पडायलाच पाहिजे, त्याला म्हणतात खरा स्वामी भक्त, असं असतं ते. बघा गुरु माऊलींनी यांना एकदा यांना हितगुजमध्ये सांगितलं होतं बघा, मी त्यांचा व्हिडिओ बघितला होता. तर बघा त्यांनी काय सांगितलं होतं की मनुष्य जन्म आपल्याला हा एकदाच असतो, हे जीवन आपल्याला परत नसतं, तर आपण सोबत काही नेत नसतो नंतर. जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आपल्याला आपले चांगले कर्म, आपलं पुण्य, आपण केलेली सेवा आपण नेत असतो. आपण आपली प्रॉपर्टी किती आहे, धन दौलत किती आहे, तुमचं काय आहे, बंगला काय आहे, ते आपण काही घेऊन जात नाही. बघा तुम्हाला माहित आहे की आपण काही नेत नसतो सोबत जाताना, असं असतं. कारण मनुष्य जन्म हा एकदाच असतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगेल आपलं कर्म चांगलं ठेवा, पुण्य जास्तीत जास्त कमवा, करा, पुण्य करा, आणि परत तसंच आपण सेवा सुद्धा जास्त केली पाहिजे, कारण तेच आपण नेत असतो सोबत. आपण ज्यावेळेस आपण येत असतो बघा, आपला जन्म होत असतो त्यावेळेस आपण सोबत काही घेऊन येत नसतो, तसंच आपल्याला जाताना सुद्धा काही आपण नेत नाही. फक्त एक माणुसकी, एक आपल्याला आपण केलेलं पुण्य कर्म आणि आपली सेवा केलेली आपण ती सोबत नेत असतो, असं असतं. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्या स्वामींपर्यंत आपल्या जवळ जायचंय, जेवढं जवळ जायचंय ना आपल्याला तेवढं तेवढं आपल्याला जायचंय. बघा जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही ना की आता मला अनुभव येत नाही, तोपर्यंत मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सेवा करा. बघा तुम्हाला आता असं नाही करायचंय, बघा कोणत्याही गोष्टीचा अनुभव येण्यासाठी सेवा नाही करायची, तर कधीतरी आपल्या स्वामी महाराजांसाठी सुद्धा सेवा करायची. पण मी तुम्हाला सांगेल बघा, जेव्हा ज्यावेळेस तुमचे तुमच्या आयुष्यात खूप संकट आहे, दुःख आहेत ना, तर तुम्ही काय करायचे माहितीये का तुम्हाला, बघा जोपर्यंत अनुभव येत नाही तीन वर्ष लागू द्या, पाच वर्ष लागू द्या, दहा वर्ष लागू द्या, पण तुम्हाला मी सांगते आणि पूर्ण विश्वास ठेवायचा आहे तरच तुम्ही स्वामी सेवेत या, मी सांगेल. कारण तुमचा जर तुमच्या मनात शंका आली तर तुम्ही स्वामी सेवा नाही करू शकत, कारण स्वामी महाराज तुम्हाला मग प्रचिती अनुभव देणार नाहीत. जर तुमच्या मनात थोडी तरी शंका जर असेल, अविश्वास असेल स्वामी महाराजांवर, मी आधी व्हिडिओ केलेला होता तरी मी तुम्हाला आता परत सांगते, कारण नव-, नवीन सबस्क्रायबर आहेत त्यामुळे मी परत परत सांगते तेच तेच. कारण बघा ज्यावेळेस आपण करत असतो स्वामी सेवा त्यावेळेस बघा आपले स्वामी महाराज सुद्धा आपल्यासाठी काहीतरी लीला करत असतात. असं असतं, खूप खूप मोठं संकट येत असतं आपल्यावर ना, तर ते येत नाही मोठं, तर ते छोटंच येतं, असं असतं. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितले तरी मी तुम्हाला आता सांगितलंय, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल, बघा तुम्हाला मांसाहार करायचा आहे ना, तर बघा कारण सगळ्याच स्वामी भक्तांचा असा प्रश्न असतो, सगळेच सगळे स्वामी भक्त म्हणजे करत असतात, मांसाहार खात असतात ना, तर असा प्रश्न असतो, तर तो प्रश्न सोडवायचा, त्याची उत्तर सगळे आपल्या स्वामी महाराजांकडे असतात. कारण सगळ्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे खूप मोठा की त्यांचे बघा ती लोक एवढी होते, एवढे म्हणजे खाणारे होते ना मांसाहार, तरी त्यांचं बघा सुटलेलं आहे स्वामी सेवेत आल्यामुळे. म्हणून मी तुम्हाला स्वतः सांगते, माझा शब्द आहे की तुमचं सुद्धा मी माझ्यावरून सांगते स्वतःवरून, कारण मी सुद्धा खात होती, पण माझं स्वामी मार्गात आल्यावर सुटलं पूर्णपणे नॉनव्हेज, मांसाहार माझं सुटलं, त्यामुळे मी आता खात नाही, पूर्णपणे बंद माझं असं आहे. तर तुमचं सुद्धा होणार. तर हे सगळं स्वामी महाराज बरोबर घडून आणणार. तर तुम्ही विचार नाही करायचा की मांसाहार माझा कधी सुटेल आणि मी माझं कधी हे व्हायचं, तर ते सगळं स्वामी महाराज करून घेतात, तुम्हाला काही गरज नाही विचार करायची, फक्त तुम्हाला काम आहे तुमचं सेवा करायची, तर सेवा करा जास्तीत जास्त. आणि ज्यावेळी वेळेस तुम्ही खाणार त्यावेळेस तुम्हाला सेवा करायची नाहीये. तुमची आता काळजी मिटली असेल की आता आम्ही मांसाहार करतोय तर आम्ही सेवा करू शकतो, तर बिनधास्त करा बघा, काही हरकत नाही. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणी विचार कोणीही विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता, मी नक्की तुम्हाला त्या कमेंटचा रिप्लाय देईल. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.